आज जगामध्ये वंध्यत्वामधली सगळ्यात मोठी समस्या जी आहे ती पी सी ओ डी आहे.
अच्छा.
याचे पी सी ओ डीच्या केसेस ह्या आता डे बाय डे खूप वाढायला लागलेले आहेत. अगेन त्याला कारण आहे आपली लाईफस्टाईल.
बरं.
पूर्वी बायकांच्या पाळीमध्ये इररेग्युलॅरिटीज ह्या फारशा दिसत नव्हत्या. काय घडतंय की दर महिन्याला येणारी पाळी ही हळूहळू दीड महिन्यांनी, दोन महिने, मग सहा सहा महिने येत नाही. हे पी सी ओ डीतलं पहिलं लक्षण दिसायला लागतं. पूर्वी हे लग्नानंतर काही जणींमध्ये दिसायचं, हल्ली शाळेतल्या मुलींमध्ये सुद्धा हे दिसायला लागलं. म्हणजे शाळेत म्हणजे पाळी आता नुकतीच सुरू झाली आणि ती इरेग्युलर किंवा डिलेड मेन्सेस आहे. मग बरेचदा आई काय म्हणते की अरे हो, थोडीशी मोठी झाली की होईल, आणि मग त्याच्याकडे ती दुर्लक्ष करते आणि हळूहळू ही समस्या अधिक गंभीर व्हायला सुरुवात होते. पी सी ओ डीमध्ये काय होतं की दोन्ही अंडाशय जी आहेत स्त्रियांच्या शरीरातली, त्यामध्ये स्त्रीबीज हे व्यवस्थित तयार होत नाही. ते अर्धवट मॅच्युअर तयार होऊन तसंच अंडाशयामध्ये पडून राहतं. ते बाहेर न आल्यामुळे गर्भधारणेसाठी ते अवेलेबल होत नाही आणि त्याच्या गाठी तयार होतात. ह्या गाठी तयार झाल्यामुळं त्या मुलीला जेव्हा भविष्यामध्ये लग्न झाल्यानंतर प्रेग्नन्सी ठेवायची तेव्हा ती राहत नाही. पी सी ओ डीचा आयुर्वेदामध्ये विचार जो केला आहे तो अष्टौनिंदिती अध्याय आहे, त्याच्यामध्ये हा केलेला आहे. पुन्हा मी म्हटलं अडीच हजार वर्षापूर्वी सांगून ठेवलं आहे, तेव्हा तर लाईफस्टाईल अशी नव्हती, पण असं होऊ शकतं हे सांगितलेलं आहे.
बरोबर.
मग त्यामध्ये अतिकृश, अतिलोम, अतिस्थूल अशी वेगवेगळी लक्षणं सांगितलेली आहेत की वजन वाढायला लागतं.